मित्रांनो, सुरुवातीला आपण बिल्डिंगच्या समोरचा रोड पाहतोय. समोर आहे कमर्शियल शॉप्स. ग्राउंड प्लस अठरा फ्लोअरची बिल्डिंग आहे ही. राईट साईडला आपल्याला पाहायला मिळतोय मेन बिल्डिंगचा एंट्रन्स गेट. नमस्कार मित्रांनो, मी भीमराव साबळे Kavya Property या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण dombivli वेस्टला स्टेशनपासून फक्त पंधरा मिनिटे चालत एवढ्या अंतरावरती Ready To Move खूपच सुंदर असा one B H K flat पाहणार आहोत. तर समोर आहे ग्रँड एंट्रन्स लॉबी. लेफ्ट साईडला आपल्याला रिसेप्शन एरिया पाहायला मिळतोय. लॉबीला पाहिलं तर आपल्याला फुल वॉल टाईल्स सेटअप, सुंदर असं फॉल सिलिंग पाहायला मिळत आहे. राईट साईडला आपल्याला दोन लिफ्ट पाहायला मिळतील. समोर आहे एक लिफ्ट, म्हणजे तीन लिफ्ट आहे आणि लेफ्ट साईडला आपल्याला नेम प्लेट्स पाहायला मिळतील. या लिफ्टला पॉवर बॅकअप देखील दिलेला पाहायला मिळेल. अठरा माळ्याची बिल्डिंग असून flat हा पाचव्या माळ्यावरती आहे. एका फ्लोअरला टोटल आपल्याला आठ flat पाहायला मिळणार आहेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, कारण येणाऱ्या प्रत्येक नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला भेटत राहील. समोर आहे one B H K flat. फ्लॅटचा entrance. या फ्लॅटचा Carpet Area चारशे पंच्याण्णव एवढा पाहायला मिळेल. समोर आपण फ्लॅटचा लॅमिनेटेड डोअर पाहतोय. समोर आहे living room. Living room with attach balcony. समोर आहे लिव्हिंग रूमची विंडो. फुल साईज विंडो पाहायला मिळते आपल्याला. फुल साईज विंडो असल्यामुळे आपल्याला नॅचरल एअर, नॅचरल व्हेंटिलेशन खूपच छान प्रकारे मिळणार आहे. विंडोच्या बाहेर पाहिलं तर आपल्याला एक दोन फुटाची बाल्कनी पाहायला मिळते. पूर्ण बाल्कनीचा व्ह्यू पाहूया आपण. बाल्कनीला आपल्याला हाफ ग्रिल लावलेली पाहायला मिळते. या बाल्कनीमधून जर पाहिलं तर आपल्याला नेचर आणि रिव्हर व्ह्यू पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा पूर्ण लिव्हिंग रूमचा व्ह्यू पाहूया आपण. Flooring, wall, colour, fall ceiling, खूपच सुंदर असा flat आहे हा. समोर आहे पॅसेज एरिया. लेफ्ट साईडला आपल्याला किचन पाहायला मिळेल आणि राईट साईडला आपल्याला कॉमन वॉशरूम एरिया पाहायला मिळेल. वॉशरूमचा पूर्ण व्ह्यू पाहूया आपण. वॉशरूमला आपल्याला full wall tile setup, Indian टाईपचं टॉयलेट पाहायला मिळत आहे.
वळूया मित्रांनो या फ्लॅटच्या किचनकडे. समोर आहे किचन, किचनचा एंट्रन्स. पूर्ण किचनचा व्ह्यू पाहूया आपण. किचनला आपल्याला full wall tiles setup, double platform kitchen पाहायला मिळतोय. राईट साईडला समोर आपण पाहतोय किचनचा मेन प्लॅटफॉर्म. समोर आहे स्टीलचा सिंक. समोर आहे किचनची विंडो. विंडोच्या बाहेर पाहिलं तर आपल्याला ड्राय बाल्कनी पाहायला मिळते आणि या बाल्कनीमधून देखील आपल्याला सेम रिव्हर आणि नेचर व्ह्यू पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा पूर्ण किचनचा व्ह्यू पाहूया आपण. राईट साईडला आपल्याला पाहायला मिळेल किचनचा सर्व्हिस प्लॅटफॉर्म. वळूया मित्रांनो या फ्लॅटच्या मास्टर बेडरूमकडे. समोर आहे मास्टर बेडरूम. बेडरूममध्ये आल्यानंतर राईट साईडला आपल्याला वॉशरूम पाहायला मिळेल. वॉशरूममध्ये आपल्याला वेस्टर्न टाईपचं टॉयलेट, ब्रँडेड फिटिंगचा वापर केलेला पाहायला मिळेल. पूर्ण बेडरूमचा व्ह्यू पाहूया. मित्रांनो, या फ्लॅटची प्राइस जी असणार आहे all inclusive fifty seven lakh एवढी असेल. यामध्ये सायलेंट नेगोशिएबल होईल. समोर आपण वॉर्डरोबसाठी सेपरेट स्पेस पाहतोय. पुन्हा एकदा पूर्ण बेडरूमचा व्ह्यू पाहूया. या लोकेशनच्या आजूबाजूला आपल्याला school, college, market, hospital, banks, A T M पाच ते दहा मिनिटे चालत एवढ्या अंतरावरती पाहायला मिळेल आणि डोंबिवली स्टेशन या लोकेशनपासून फक्त पंधरा मिनिटे चालत एवढ्या अंतरावरती पाहायला मिळेल. मास्टर बेडरूममध्ये आपल्याला पाच ते सहा फुटाच्या आसपास खूपच सुंदर अशी बाल्कनी पाहायला मिळते. मित्रांनो, आपण नोटीस केलं असेल या फ्लॅटच्या तीनही बाल्कनीमधून आपल्याला रिव्हर नेचर व्ह्यू पाहायला मिळतोय. हा flat आपल्याला नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. पुन्हा एकदा पूर्ण बेडरूमचा व्ह्यू पाहतोय आपण बाल्कनीमधून. मित्रांनो, flat तर पाहून झाला आहे. पुन्हा एकदा पूर्ण फ्लॅटचा व्ह्यू पाहूया. हा flat आपल्याला कसा वाटला प्लीज कमेंट करून नक्की सांगा. Flat पाहायचा असेल, व्हिजिट करायचे असेल, दिलेल्या नंबरवर कॉल किंवा व्हॉट्सअप करा.